सकाळी 9ला तो गेटपाशी आला तेव्हा तिथे पहाऱ्यावर पोलीस नव्हता, कोणीही नव्हतं. गेट नुसतं लोटलेलं होतं. तिथे शिपाई नेमलेला असेलही, पण एकटा एकटा उभं राहून कंटाळणारच. गेला असेल चहाच्या एखाद्या कपासाठी. श्रीधर गेटमधून आत आला. गेट परत पहिल्यासारखं ओढून ठेवलं. गुलमोहराच्या झाडामागे भिंतीच्या पायथ्याशी त्या पिशव्या होत्या. त्या त्याने उचलल्या आणि त्या घेऊन तो चौथऱ्यावर आला. आता त्याने पिशव्यांतले डबे बाहेर काढले. एका डब्यात अत्यंत जालिम असं कीटकनाशक होतं आणि दुसऱ्यात अत्यंत जालिम असं तणनाशक होतं. 100 1 या प्रमाणात पाणी मिसळा अशी डब्यावर सूचना होती. श्रीधरने ते मिश्रण त्यापेक्षा जास्त तिखरं बनवलं होतं. कीटनाशकाचा डबा उघडून तो पुढे आला. तकतकत्या काळ्या रंगाच्या मुंग्यांच्या रांगा आपल्या मार्गावरून चालल्याच होत्या. त्यांना दिवस रात्र विश्रांती हे काही माहीतच नसावं. ज्या जागी त्या खाली जात होत्या तिथली एक अर्धी वीट त्याने दूर केली. एक मुंगी बोटावर चढली असावी. ती बोटाला अशी काही कडकडून चावली की तोंडून हाय अशी आरोळीच निघाली. हातातला डबा जवळजवळ पडलाच. डबा खाली ठेवून त्याने हाताचं बोट पाहिलं. मुंगी अजून तिथेच होती. दुसऱ्या हाताच्या चिमटीने त्याने तिला खेचून काढली आणि बुटाखाली चिरडली. बोटाची आगाग होत होती. अशा मुंग्या शेकड्यांच्या हजारांच्या संख्येने एखाद्याच्या अंगावर चढल्या तर? वास्तविक मुंगी म्हणजे कीटक, खऱ्या अर्थाने निर्बुद्ध कीटक. आपणच भाबडेपणाने त्यांना नाना मानवी भावभावना चिकटवतो. त्यांना वेदना जाणवेल, पण त्यामागचं कारण समजणार नाही. त्या एका डंखाने त्याच्या मनातली भाबडी सहानुभूती पार गेली होती. सर्व डबाच्या डबा त्याने त्या राड्याखाली रिकामा केला. पुढच्या हजारो मुंग्या त्या विषाच्या प्रभावाखाली मेल्या तरी मागच्या हजारो त्याच वाटेने येत राहणार आणि जीव गमावणार. त्यांना कोणता कार्यकारण भाव? श्रीधर जोत्यावरून खाली उतरला. त्या तळ्यापाशी आला. डुब बुडबुडा पृष्ठावर आला आणि फुटला. श्रीधरने तणनाशकाच्या डब्याचं झाकण उघडलं आणि तो सर्वच डबा त्या तळ्याच्या पाण्यात रिकामा केला. या दोन्ही कृतींचा काही परिणाम होणार होता का? परिणाम झाला तर तो श्रीधरला दिसणार होता का? मग त्याला उमगलं, आपल्या सगळ्याच क्रिया काही ना काही गृहीतांवर आधारित आहेत. मुळातच गृहीतच चूक असली तरी काहीच परिणाम होणार नाही.
खट. मागे चौथऱ्यावर आवाज आला. हे कसले आवाज होते हे त्याला कळत नव्हतं. एखाद्या लाकडाचा तुकडा कठीण खडकावर आपटल्यासारखा तो आवाज वाटत होता. योगायोगाने होत होता. काही दगड, गोटे, डबर वजनाने एकमेकांवर सरकून होत होता का त्याला माहीत नव्हतं. 1-2 मिनिटं तो तिथे उभा होता. तळ्यातून वर येणारे बुडबुडे थांबलेले दिसले. दिसण्यासारखा तो एकमेव परिणाम होता. सकाळची वेळ. बाहेर हमरस्त्यावरून शहरातल्या लोकांची ये-जा, धावपळ, क्रियाकर्म चालू असतील. पण इथे हालचाल नव्हती, आवाज नव्हता, विलक्षण शांतता होती. त्याला निघायला हवं होतं. ब्लॉकवर परत यायला 11 वाजले. आता फोन खणखणत होता. त्याने घाई केली नाही. महत्वाचं काम असेल तर फोन करणारा फोन उचलला जाण्याची वाट पाहिल किंवा काही वेळाने परत फोन करील. पण फोनची घंटी खणखणतच राहिली. त्याने फोन उचलला. फोन ऑफिसचा होता. पानसे म्हणताच तिकडून जरा थांबा ह असा निरोप आला. मग फोनवर त्याचे साहेबच स्वतः आले. श्रीधर? त्यांनी विचारलं. Yes sir. अरे हा काय प्रकार आहे? गेले 5 दिवस. सर माझा नाईलाज आहे, यायला जमणारच नाही. पण आधी कल्पना नाही का द्यायचीस? सर मलाच कल्पना नव्हती. श्रीधर, मला तुझे रेकॉर्ड माहीत आहे. खूप दिवसांत तू रजेवर गेला नाहीस हेही माहीत आहे. तू असं कर, 4-5 दिवसांपूर्वीची तारीख घालून एक फॉर्मल अर्ज पाठव रजेकरिता. ठीक आहे? ठीक आहे सर, thank you. करून टाक तेवढं. श्रीधरने फोन खाली ठेवला न ठेवला तोच घंटी पुन्हा खणखणली. फोनवर अरुणा होती. श्रीधर. तिचा आवाज जरा चमत्कारिक येत होता. अरुणा, काय ग? कितीतरी वेळची मी फोन करायला प्रयत्न करते आहे, पण नुसती घंटा वाजत होती आणि आता एंगेज टोन लागत होता. मी बाहेर गेलो होतो, आत्ताच परत येतो आहे. ऑफिसचा फोन होता. पण तू फोन कशासाठी करत होतीस? जरा इकडे येता का? पण निदान सांग तरी काय आहे ते. नाही, फोनवरून सांगण्यासारखं नाही, तुम्हीच या. येतो. 20-1 मिनिटात तो हॉस्टेलवर पोहोचला. अरुणा खालच्या लाउंजमध्येच होती. तिचा चेहरा ओढलेला वाटत होता. डोळ्याखाली काळी वर्तुळं होती. डोळ्यांत लाली होती. तो आत येताच तिने त्याला बरोबर येण्याची खूण केली आणि ती वर निघाली. एकेका मजल्यावर 3-3 प्रशस्त खोल्या होत्या. प्रत्येकी तिघींची राहायची सोय होती. अरुणाने मधली खोली उघडली. तिच्या मागोमाग श्रीधर आत गेला. दारापाशीच उभी राहून अरुणाने भिंतीजवळच्या कॉटकडे बोट केलं. श्रीधर जवळ जाऊन पाहू लागला. पलंगपोसावर, उशीवर, कॉटच्या कठड्यावर राखट काळसर रंगाचे डाग होते.
घाणेरडा हात ओढावा तशा खुणा होत्या आणि उशी पलंगपोस दोन ठिकाणी फाटला होता. आखोटे गेले होते. बोटांच्या नख्या अणुकुचदार असतील तर त्या कपड्यात अडकून असे आखोटे गेले असावेत. माझ्याबरोबरच्या दोघी बहिणी बहिणी आहेत, अरुणा म्हणाली. संध्याकाळी तुम्ही इथे मला आणून सोडलं तर वर येऊन पाहते तर त्यांच्यापैकी कोणीच हजर नाही. 8 वाजेपर्यंत वाट पाहिली आणि मग खाली बाईच्याकडे चौकशी केली तर समजलं की त्या 2-3 दिवसांकरिता गावी गेल्या आहेत. काहीतरी लग्न वगैरे आहे वाटतं. आधी काही विशेष वाटलं नाही, पण रात्रीची लवकर झोपच येईना. एकटी एकटी होते, भीती वाटायला लागली. अगदी स्वाभाविकच आहे, श्रीधर म्हणाला. गेल्या काही दिवसांत तू कितीतरी चमत्कारिक गोष्टी ऐकल्या आहेस, पाहिल्या आहेस, नर्व्हस वाटणारच. मग समोरच्या भिंतीत एक दार होतं, ते आता लावलेलं होतं. तिकडे बोट करीत अरुणा म्हणाली, ते दार आहे ना, ते शेजारच्या खोलीत उघडतं आणि ते दार होतं म्हणून मी वाचले. झोपताना तिने दाराला कडी लावली होती. वरचा बोल्टही सरकवला होता. दोन्ही खिडक्या आतून बंद करून घेतल्या होत्या. गारवा तर होताच, त्यापेक्षा सुरक्षित वाटावं हे मुख्य कारण होतं. गेले 2-3 दिवस ती श्रीधरच्या ब्लॉकवर राहत होती. त्याचा केवढा आधार होता. आता इथेही पहिले 2 दिवस त्या दोघी बहिणींचा सहवास होता. प्रत्यक्ष बोलणी झाली नाही तरी त्यांच्या केवळ खोलीत असल्यानेच केवढा दिलासा लाभत होता. तशी ती सर्वसाधारण तरुणीच, अतिशय धाडसी नाही किंवा अगदी भित्रीही नाही, पण गेल्या काही दिवसांतले प्रसंगच मनाला धीर खचवणारे होते, म्हणून कंपनी हवी होती. आणि आता अशी अचानकच तिच्यावर एकटीने रात्र घालवायची वेळ आली होती. खोलीत रातदिवा नव्हता आणि खोलीतला दिवा मालवायची तिची हिंमत होत नव्हती. शेवटी तिने बल्बवर एक दाट रंगाचा कपडा टाकला. त्याने प्रकाश खूपच सौम्य झाला. आडवी झाली तेव्हा झोप येईल की नाही अशी शंकाच वाटत होती, पण अर्थात झोप लागलीच. रात्रीच केव्हा तरी झोपेतून ती जागी झाली होती. खोली इतकी गरम झाली होती की अंगावरची शाल नकोशी वाटत होती, तरीही जाग अर्धवटच होती. मग कसला तरी वास जाणवला, जळल्यासारखा, करपल्यासारखा वास. अर्ध झोपेतही मेंदू काम करीतच होता. आपल्या खोलीत काही गॅस वगैरे नाही, आपण चहा सुद्धा इथे बनवत नाही. त्या दोघी बहिणीच. एकदम जाणीव झाली, आपण आज रात्री एकट्याच आहोत. अरुणा खडबडून जागी झाली, पूर्ण शुद्धीवर आली. इथे थांबायला नको, मनात विचार आला. नजर दाराकडे गेली. दाराच्या आतच काहीतरी उभं होतं. तिथूनच तो जळका वास येत होता. आवाजही येत होता, संमिश्र आवाज, हसण्याचे, रडण्याचे, विव्हळण्याचे, बडबडण्याचे. नजर सुटकेसाठी खोलीभर सैरभैर फिरत होती. खिडक्यांना गज होते, शिवाय दुसरा मजला. मग नजर शेजारच्या खोलीला जोडणाऱ्या दाराकडे गेली. अरुणा तशीच धावत धावत दारापाशी आली. दारावर बुक्क्या थापा मारायला लागली. मागे वळून पाहायची तिची हिंमतच नव्हती. दारावरच्या थापा चालूच होत्या.
तिच्या बेभान अवस्थेत पलीकडच्या खोलीतून आलेल्या हो हो थांबा थांबा अशा शब्दांचीही तिला जाण नव्हती. एकदम दार उघडलं गेलं. ती जवळजवळ आत पडलीच. दोन पावलं कशी तरी धडपडत आत गेली. मनात एकच विचार होता, आपल्या खोलीत काहीतरी आहे, दार लावायला हवं. तिनं आपल्या मागोमाग दार बंद केलं, बोल्ट सरकवला आणि मग ती दाराला पाठ लावून धापा टाकीत उभी राहिली. काय झालं, काय झालं? खोलीतल्या दोघी विचारत होत्या. खोलीत, खोलीत. तिने एकदम शब्द आखडते घेतले. कारण होतं, नेमक्या त्या दोघी दार उघडून पाहायला आत जायच्या आणि नको ते व्हायचं, आणि तो भास भ्रम असला तर त्यांचा आणखीनच गैरसमज व्हायचा. मला काहीतरी वाईट स्वप्न पडत होतं. त्या दोघी जरा प्रश्नार्थक चेहऱ्याने तिच्याकडे पाहत होत्या. खोलीत मी आज एकटीच होते ना, त्या दोघी गावाला गेल्या आहेत. झोपतानाच नर्वस वाटत होतं, त्यानेच काहीतरी स्वप्न पडलं असेल. आपलं स्पष्टीकरण लंगडं आहे याची तिला जाणीव होती, पण तिचा निरुपाय होता. मी उरलेली रात्री इथे थांबू का? तिकडे मला एकटीला अजिबात स्वस्थ वाटायचं नाही. मग थांबा की, त्यात काय मोठं, नाहीतरी एक जास्तीची कॉट आहेच इथे, या. उरलेला रात्रीचा वेळ नुसता कूस बदलण्यात गेला होता. त्या भयानक अनुभवानंतर झोप येणार तरी कशी? नुसत्या आठवणीनेही अंगावर शहाऱ्या मागून शहारे येत होते. तिला जाग आलीच नसती तर, किंवा उशिरा आली असती तर, किंवा हे मधले दार नसते तर? सर्व शक्यता एकाहून दुसरी वाईट अशा होत्या, जीवाचा थरकाप करणाऱ्या होत्या. 8च्या सुमारास ते दोघी कामावर जात असत. तोपर्यंत तिने डोक्यावरून पांघरून घेऊन झोपेचं नाटक केलं आणि त्यांची निघायची वेळ झाली तेव्हा तिने डोक्यावरचं पांघरून काढलं. लागली होती का झोप? एकीने विचारलं. हो, आणि रात्री अपरात्री तुम्हाला त्रास दिल्याबद्दल तुमची माफी मागायला हवी, अगदी ऐनवेळी. अहो, किती करता त्याचं, आमची निघायची वेळ झाली. नाही नाही, जा ना, मी खोलीत जाते, मागे दार लावून घ्या, आणि thank you. दार उघडून खोलीत पाय टाकण्याचा आविर्भाव तर ती अगदी मन लावून करत होती, पण क्षणाक्षणाला जीव गोळा होत होता. खोलीत काय असेल? पण तिने आपल्या मागे दार बंद करून घेतलं आणि खोलीभर नजर टाकली तेव्हा तिला दिसलं की खोली रिकामी होती. पण नीट पाहिल्यावर तिच्या लक्षात आलं, आता रिकामी होती, पण रात्री रिकामी नव्हती. कोणाच्या तरी वावराच्या खुणा सर्व खोलीभर उमटल्या होत्या.
दाराच्या आतच काळपट राखाडी रंगाचे डाग होते. तेच डाग खाटेपर्यंत आले होते आणि खाटेवरचा पलंगपोस, कपडे वगैरे जरा नीटनेटके करून, केस नीट करून ती खाली आली होती आणि तेव्हापासूनच श्रीधरला फोन लावत होती. जसा तास उलटून गेला आणि फोन उचलला जाईना तसतशी तिच्या जीवाची तगमग वाढतच चालली होती. आधारासाठी, मदतीसाठी वळण्यासारखा श्रीधर एकटाच होता आणि तोच भेटला नाही तर ती काय करणार? शेवटी एकदाचा श्रीधर फोनवर आला होता. सांगता सांगता तिच्या डोळ्यांना पाणी आलं होतं. स्टेडी स्टेडी, श्रीधर म्हणाला. भयंकर प्रसंग आला होता हे मी मान्य करतो. आणि अरुणा, मी तुला याबद्दल बोललो होतो ना, याचीच मला भीती वाटत होती. ज्या मार्गाने ते दागिने, पैसे यांच्यापर्यंत पोचलं होतं त्याच मार्गाने तुझ्यापर्यंत पोचलं आहे त्या मृतांच्या स्मृती. मला तर काहीच कळत नाही, अरुणा म्हणाली. तुझे एखादे नातेवाईक नाहीत का परगावी? काही दिवसांकरिता तुला तिथे जाता येईल असे. एकतर इतकं जवळचं कुणीही नाही आणि तिथे तरी सुरक्षितता असेल याची काय खात्री? आणि मग मदतीसाठी कोणाकडे जाऊ? श्रीधर, इथे तुम्ही तरी आहात, तुम्हाला सर्व काही माहिती आहे. हो, तेही खरंच आहे. मग काय करायचं? ब्लॉकवरच राहायला चल सुचवलं असतं, पण पण काय? अरुणा म्हणाली. त्या बंगल्यावर नाही नाही ते प्रकार होत होते तेव्हा नव्हते का मी तुमच्याकडे राहिले? मग चल सामानावर आणि चल ती चादरही बरोबर घे. इथे नाही नाही ते तर्क कुतर्क लढवायला नकोत लोकांनी. तिची आवराआवर व्हायला तासाभराचा तरी वेळ लागला. येतानाच दोघांनी जेवण करून घेतलं आणि मग ते श्रीधरच्या ब्लॉकवर आले. तिने तिचं सामान आतल्या खोलीत ठेवलं आणि ती बाहेर येऊन बसली. बसताना म्हणाली, आता सांगा, सकाळी कुठे गेला होतात ते? आतापर्यंत श्रीधरने तिच्यापासून काहीही लपवून ठेवलं नव्हतं, मग आता कशासाठी? त्याने आदल्या दिवशीच्या भेटीची आणि सकाळी त्याने तिथे केलेल्या उपक्रमाची सर्व हकीकत तिला सांगितली. अरुणा, आज सकाळपर्यंत मी मनात एक जराशी सुडासारखी भावना वागवत होतो. तिथे जे काही आहे त्याचे बाहेरचे संबंध तोडून त्याला खच्ची करण्याचे हे प्रयत्न आहेत. कदाचित यश येत नाही असं पाहून मी ते सोडून दिले असते, पण आता सोडून चालायचं नाही. आता तुलाच धोकाच निर्माण झाला आहे. पण श्रीधर, आपल्यासारखी साधी माणसं काय करू शकणार? हे रात्री अपरात्री कोठेही प्रकट व्हायचे प्रकार. सुरुवात करण्याआधीच निराश होऊन कसं चालेल अरुणा? श्रीधर म्हणाला. आज दुपारी पुन्हा एकदा त्या जागेला भेट देणार आहे. ती काहीतरी बोलणार होती, तिला हाताने चढवत श्रीधर म्हणाला, अरुणा, धोका तर आहेच, पण आपण काही केलं नाही तरी धोका आहेच की नाही? तुला मागेच सांगितलं आहे, आताही पुन्हा सांगतो, मी कोणतेही अविचारी साहस करणार नाही. अर्थात त्यावर ती काय बोलणार?
दुपारी 3-3:30च्या सुमारास श्रीधर निघाला. बंगल्याचं गेट तसंच लावलेलं होतं. पोलिसांनी पहारा बहुतेक काढून घेतलेला दिसत होता. त्याच्या येण्या जाण्याच्या दृष्टीने सोयीचीच गोष्ट. पायथ्यापाशी स्कूटर उभी करून श्रीधर चौथऱ्यावर चढला आणि राडे रोडे तुडवीत मागे गेला. ज्या ठिकाणी त्यांनी सकाळी ते तीक्र कीटकनाशक ओतलं होतं तिथे त्याला एक काळसर डाग दिसला. पण जवळ जाऊन पाहिलं तेव्हा त्याला दिसलं की तो डाग नाही, त्या मुंग्या आहेत. लक्षावधींच्या संख्येने मरून पडलेल्या मुंग्या आहेत. एखाद्या शाईच्या डागासारख्या दिसत होत्या. मुंग्या मेल्याने काय साध्य होणार आहे याची त्याला कल्पना नव्हती. जरा पुढे जाऊन तो चौथऱ्याच्या काठापाशी उभा राहिला. तिथेच मागची भिंत उभी होती. तिथले खालचे विटांचे, डबराचे, कॉन्क्रीटचे तुकडे एक एक करीत दूर करायला त्यांनी सुरुवात केली. वरचा तिसरा मजला, त्या मजल्यातली ती बंद खोली आणि मागचं तळ. मनात सारखं वाटत होतं यांचा काहीतरी संबंध आहे. संबंध असला तर तो मागच्या भिंतीतूनच असावा. तळ मजल्यावरची भिंत सहज 2 फूट रुंदीची होती. हाताने राडेरोडे दूर करण्याचं काम चालू होतं. ते एकाएकी थांबलं. भिंतीतच सुमारे फूटभर व्यासाचं एक विवर होतं. पूर्वी सिमेंटनी बांधून काढलं असेल किंवा एखादं ह्यूम पाईपही असेल. आता त्याच्या कडा वेड्या वाकड्या तडकल्या होत्या, पण आकार स्पष्ट होता. डब्यांच्या पिशव्यांना बांधून आणलेली दोरी तिथेच होती. दोरी सहज 20 फूट लांब होती. दोरीच्या टोकाला चांगला नारळा एवढा दगड बांधून त्याने तो त्या विवरातून अलगद आत सोडला. साधारण 12-13 फूट खाली गेल्यावर तो खाली कशावर तरी टेकला. श्रीधरने दोर सावकाश सावकाश मागे खेचला. दगड वर आला. दगडाला स्पर्श न करता त्याने तो नीट पाहिला. जरा जवळ जाताच तो कीटकनाशकाचा दर्प आला. म्हणजे एक दुवा तरी जोडला गेला होता. पण एक गोष्ट उघड होती. ज्या कशाचा या सगळ्या वास्तूवर प्रभाव होता ते जमिनीच्या गर्भात खाली होतं आणि अर्थात म्हणूनच वरची वास्तू जाळली, पाडली, जमीनदोस्त केली तरी त्याला कधीही धक्का लागत नव्हता. रोजच्या वर्तमानपत्रातून घातपाताचे इतके प्रकार वाचनात येत असतात, सर्वसाधारण माणसालाही त्या साधनांची काही ना काही ती माहिती झालेलीच असते. स्फोट. श्रीधरला दिसत होतं की केवळ तोच एक मार्ग उघडा होता. विनिताने त्याच्या नावावर ठेवलेले बॉन्ड मॅच्युअर होऊन त्याचे पैसे त्याला मिळाले होते. 2 लाख रुपयांपेक्षाही जास्त. ते पैसे जमा करताना त्याला अगदी रडू आलं होतं. आता निदान तिच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी तरी त्याला त्या पैशांचा उपयोग होणार होता.
पैसा. पैशाने तोंड बंद करता येतात आणि उघडताही येतात. त्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत त्याचा शोध चालू होता. नाही नाही त्या ठिकाणी त्याला हा शोध घेऊन गेला. समाजाच्या एका वेगळ्याच थरात त्याचा प्रवेश झाला. काही लोक सतत समाजाच्या नजरेआडच वावरणारे होते. उलट काही प्रतिष्ठित होते. उजळ माथ्याने वावरत होते. मान मरातब स्वीकारत होते. चौकशी करणाऱ्या त्याच्या प्रांजल पांढरपेश चेहऱ्याकडे चमत्कारिक नजरेने पाहणारे लोक प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराची किंमत मोजली जाताच त्याला हवी ती माहिती देत होते. कधी 100, कधी 500, कधी हजारही. 6-6:30 वाजता श्रीधर ब्लॉकवर परत आला. अरुणा त्याची वाटच पाहत होती. दारात त्याला पाहताच तिचा चेहरा असा काही खुलला की श्रीधरला आपल्या श्रमाचा चीज झाल्यासारखं वाटलं. ती काही बोलणार तोच त्याने एक हात वर केला. अरुणा, आता काहीही विचारायचं नाही. तुला सांगितलं होतं कोणताही धोका पत्करणार नाही. तो शब्द पाळला आहे. आता एवढंच पुरे. आजच्याच रात्रीचा प्रश्न आहे. रात्रीचा विषय निघताच अरुणाच्या चेहऱ्यावर जराशी भीती आली. तू आज माझ्या ब्लॉकवर रात्रीची असूच नयेस असं मला वाटतं. माझा एक मित्र आहे. खूप मोठं एकत्रित कुटुंब आहे. घरात 10-12 माणसं आहेत. त्याच्या घरी आज रात्री तू मुक्कामाला राहा. मी त्याला आता फोन करणार आहे. आता भीडभ्याड संकोच सगळं दूर ठेवायचं. थोडीशी गैरसोय होणार आहे ती सहन करायची. एक म्हणजे तू कुठे आहेस हे मला माहीत असेल आणि अगदी सुरक्षित असशील याची खात्री असेल. हा मित्र, त्याचा भाऊ आणि वडील सगळे नो नॉनसेन्स लोक आहेत. तू पाहशीलच. श्रीधर. अरुणा काहीतरी बोलणार होती, पण तिला श्रीधरने बोलूच दिलं नाही. सरळ फोन उचलला. तिकडून कोणीतरी फोन उचलता श्रीधर म्हणाला, हॅलो, कोण? बापू का रे? मी श्रीधर. तिकडून काहीतरी प्रतिसाद आला असावा. ते राहू देत, श्रीधर म्हणाला. हे बघ, मी आता संध्याकाळी तिकडे येतो आहे. जेवायला थांबणार आहे. आणि हे बघ, माझ्याबरोबर एक गेस्ट असणार आहे. लेडी गेस्ट आहे. ओके? ठीक आहे, तासाभरात येतोच आहे. त्याने फोन खाली ठेवला. अरुणा नवलाने म्हणाली, श्रीधर असं एकदम? अगं तुला हा बापू देशमुख माहीत नाही. माझे त्याच्याशी संबंध असे हक्काचे आहेत. मी जास्त काही सांगत नाही. आता तयार हो. ठीक आहे, मी रात्रीची तिथे असेल. आणि तुम्ही? मी कुठे असणार? मी इथेच असणार ब्लॉकवर. मग तुम्हाला धोका नाही का? मला व्यक्तिगत धोका नाही. नाही कसं म्हणता? माझ्या आठवणी आईबाबांच्या होत्या म्हणून ते माझ्या मागावर आले. निदान असं तुम्ही म्हणता. मग तुमच्या बहिणीच्या तुमच्या आठवणी असतील की नाही? क्षणभर श्रीधर गोंधळला. खरंच अरुणा, मी तो विचार केलाच नव्हता. तू म्हणतेस तेही खरं आहे, पण इथे राहायलाच हवं. काही होतं का ते पाहायला हवं.
आणि आणखीन सांगतो, अशी धास्तीखाली घालवायची बहुधा ही शेवटचीच रात्र असेल. उद्या त्याचा काहीतरी बंदोबस्त करण्याचा माझा विचार आहे. आणि हो, आधीच सांगतो, साहस नाही, अविचार नाही. झालं. 7:30 वाजता ते देशमुखांच्याकडे हजर झाले. अरुणाची कल्पना होती देशमुखांचा एखादा ब्लॉक असेल, पण त्यांच्या स्वतःच्या मालकीचा असा प्रशस्त बंगला असेल ही तिने कल्पनाही केली नव्हती. ऐसपैस आवार, आवारात 2 मारुती, 2 स्कूटर्स, एक सायकल, झाड, कारंज, झुला, एका लोखंडी ओतीव कामाच्या टेबलाभोवती 6-7 गार्डन चेअर्स, वरती रंगीत छत्री. बाहेरचं गेट उघडताच आत घंटा वाजली असावी, कारण ते दोघं अंगणातून येत असतानाच घराचा दरवाजा उघडला. दारातून एकामागोमाग एक अशी 5-6 माणसं बाहेर आली. बहुतेक श्रीधरच्या येण्याचीच वाट पाहत असली पाहिजेत. सगळ्यांनी त्या दोघांभोवती गराडा घातला. अरुणा बिचारी तर फार गांगरून गेली होती. साधारण तिच्याच वयाची एक तरुणी पुढे आली आणि तिच्यापाशी उभी राहून तिच्या खांद्यावर हात ठेवून बाकीच्यांना म्हणाली, हा काय प्रकार आहे? पहा की ही किती गोंधळली आहे. त्यांच्यातला जो पुढे आला तो श्रीधरचा मित्र असावा. त्याचा हात हातात घेत श्रीधर म्हणाला, बापू, ही अरुणा, अरुणा जयस्वाल. अरुणा हा बापू, हा तात्या, त्याचा थोरला भाऊ. ही तुझ्यापाशी उभी आहे ती बापूची पत्नी रमा वहिनी. बाकीच्यांची नावं मागून सांगेन. आता आत चलता का इथेच आम्हाला उभं करणार आहात? रमा अरुणाला आत घेऊन गेली. बाकीचे सगळे बाहेरच्या खोलीतच थांबले. आतून चहाच्या कपाचा ट्रे आला. बापू आणि श्रीधर सोफ्यावर बसले आणि मग बाकीचे आपापल्या कामाला निघून गेले. बापू, श्रीधर म्हणाला, आधी तुला एक दोन गोष्टी सांगणार आहे. ही अरुणा, अरुणा जयस्वाल, एवढ्यातच मोठ्या ट्रॅजेडीतून गेली आहे. अपघातात तिचे आईवडील दोघंही मयत झाले आहेत. ती इथे अगदी एकटीच आहे. एका लेडीज हॉस्टेलमध्ये जागा घेऊन राहत आहे. पण आता ऐक, तिला आजची रात्र तुझ्याकडेच झोपायला सांगितलं आहे. तुला सांगतो ते ध्यानात ठेव. ती रात्री डिस्टर्ब होते, तेव्हा तिच्यावर सतत लक्ष ठेवायला हवं. जमेल ना? न जमायला काय झालं? अर्थात जमेल. रमालाच आज रात्री तिच्याबरोबर झोपायला सांगतो, मग झालं की नाही? छान छान, बेस्ट. श्रीधर, तुम्हाला सगळं सांगितलेलं नाहीस? नाही, पण सांगणार आहे. मला एक दिवसाची सवड दे. उद्या मी अरुणाला न्यायला येईल तेव्हा सर्व काही सांगेन. म्हणजे सांगतोस तितक्या गोष्टी साध्या सोप्या नाहीत. तिचे आईवडील अनपेक्षितपणे गेले आहेत हे खरं आहे. रात्रीची ती डिस्टर्ब होते, तिला रात्री सोबतीची आवश्यकता आहे हेही खरं आहे. पण आणखीनही काही काही आहे, ते उद्या सांगेल.
अरुणाला समजलं की या घरात श्रीधरचं स्थान अगदी खास आहे. केवळ त्याची गेस्ट एवढं सुद्धा त्यांना पुरेसं होतं. त्यांनी तिला आपल्या खास वर्तुळात सामील करून घेतलं. रमा तर तिच्या आसपासच होती, पण बापूच्या दोन बहिणी, त्याचे दोन भाचे आणि आई सुद्धा. आणि संध्याकाळची जेवण झाल्यावर सुद्धा तिच्या भोवतीचा हा गराडा गेलाच नाही. तिला सारखं वाटत होतं श्रीधरला सांगावं जपून राहा, त्या ब्लॉकमध्ये एकटेच आहात, पण त्याच्याशी जरा खासगीत असे दोन शब्द बोलायची तिला संधीच मिळाली नाही. आणि मग जातो, उद्या येतोच आहे, असा अगदी औपचारिक निरोप घेऊन श्रीधर गेला सुद्धा. श्रीधरची मैत्रीण त्याचा या घरातल्यांनी खास अर्थ घेतला होता आणि त्यावरून त्यांच्या कोट्या चालल्या होत्या. क्षणभर तिला जरासा राग आला, पण मग वाटलं ते म्हणतायत किंवा सुचवतात त्यात काहीतरी सत्य नाही का? एखाद्याला वाटेल तिची अशी अवस्था, आई वडिलांच्या मृत्यूला अजून पंधरवडाही लोटलेला नाही, हे तिला सुचतं तरी कसं? पण तिला वाटलं अशा दुःखाच्या वेळी, अशा आघाताच्या क्षणीच कुणाचा तरी अगदी जवळच्या माणसाचा आधार हवा हवासा वाटत असतो, नाही का? आजवरचा तिचा अनुभव असा होता की रात्रीचे 9, 9:15 वाजले की त्यांच्या घरात सामसूम व्हायची. इथे तर 10 वाजून गेले तरी कुठे टीव्ही लागला होता, कुठे कॅसेट वाजत होती, मुलांचा दंगा चालला होता. आदल्या रात्रीपासूनचा मनावर आलेला ताण त्या उल्हासी मोकळ्या वातावरणात पार विरघळून गेला. स्वतःचं दुःख आणि विरह ती काही काळ तरी विसरून गेली. तिला माहीत नव्हतं की जेव्हा ती आपल्याच अंतर्मनाने एखाद्या आवळलेल्या स्प्रिंगसारखी स्वतःला आकुंचित करून वागत होती, तेव्हा रात्रीच्या अंधारातून तिचा वेध घेणाऱ्या त्या शिकाऱ्याला ती एखाद्या प्रखर लाल दिव्यासारखी जाणवत होती. पण जेव्हा मनाभोवती करकचणारी ही स्प्रिंग उलगडली, जेव्हा मनावरचा सारा ताण गेला, जेव्हा ती स्वतःला पार विसरून बाकीच्यांच्या गप्पा, गोष्टी, कोट्या, कोडी यांच्यात सामील झाली, तेव्हा ती आपोआपच सुरक्षित झाली. तिचा वेध घेणाऱ्याला काही खूणच राहिली नाही. झोपताना बापूंच्या दोन्ही बहिणींनी रमा वहिनींना तिच्या खोलीत येऊच दिलं नाही. आम्ही दोघी आहोत की तिच्या सोबतीला, त्या म्हणत होत्या. आणि मग 11 वाजल्यानंतर शरीरावरचा आणि मनावरचा सगळा ताण ओसरल्यावर अरुणा जेव्हा पलंगाकडे आली तेव्हा तिला एका सुखद थकव्याची जाणीव होत होती. त्या दोघी बहिणींच्या गप्पा चाललेल्या असतानाच तिला झोप लागली सुद्धा आणि सकाळचं ऊन अंगावर येईपर्यंत तिला जागच आली नाही. झोपेच्या कोशात तिची अस्मिता अदृश्य आणि अस्पर्श अवस्थेत गेली होती.